दोन हजार सत्तावीस कुंभमेळ्यासाठी गर्दी नियोजनावर भर – अपर मुख्य सचिव डॉक्टर आय एस चहल. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यात गर्दीचं नियोजन आणि सुरक्षिततेसाठी सूक्ष्म नियोजन करावे, अशा सूचना गृह विभागाचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर आय एस चहल यांनी दिल्या. साधुग्रामसाठीही आवश्यक भूसंपादन प्रक्रियेस गती देण्याचाही त्यांनी आदेश दिला. जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात झालेल्या आढावा बैठकीत त्यांनी कुंभमेळ्याच्या तयारीचा आढावा घेतला. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, नाशिक महानगर विकास प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर माणिकराव गुरसळ यांच्यासह विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. डॉक्टर चहल यांनी कुंभमेळ्याच्या तयारीसाठी सर्व विभागांनी साधिक भावनेने काम करून आवश्यक प्रकल्पांना गती देण्याचे निर्देश दिले. मुख्यमंत्री लवकरच कुंभमेळ्यासंदर्भात आढावा बैठक घेणार असल्याचंही त्यांनी सांगितले. गर्दी नियंत्रणासाठी ठोस उपाययोजना. डॉक्टर चहल यांनी गर्दी नियंत्रणासाठी क्षेत्रीय पाहणी करून योग्य नियोजन करण्यास सांगितले. तसेच सुरक्षिततेसाठी भक्कम बॅरिकेडिंग उभारणे, व्यावसायिकांशी समन्वय साधणे, स्वयंसेवकांची मदत घेण्याचा विचार करणे आणि सीसीटीव्ही यंत्रणा तातडीने कार्यान्वित करण्याचे निर्देश दिले. विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम यांनी कुंभमेळ्यातील कामांचा नियमित आढावा घेत जात असल्याचं सांगितलं. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सुरू असलेल्या तयारीची माहिती दिली. तर पोलीस आयुक्त कर्णिक, महानगरपालिका आयुक्त खत्री आणि पोलीस अधीक्षक देशमाने यांनी त्यांच्या विभागाअंतर्गत सुरू असलेल्या कामांचा अहवाल सादर केला. स्वच्छता आणि पायाभूत सुविधांवर भर. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी घाट आणि नदीपात्र स्वच्छ ठेवण्याच्या उद्दिष्टाने नियोजन करण्याचेही आदेश देण्यात आले. सार्वजनिक बांधकाम विभागाने आवश्यक प्रस्ताव तातडीने सादर करावेत, असे निर्देशही डॉक्टर चहल यांनी दिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.